कदम साहेबांशी आपण विचारू की साहेब, ही संकल्पना आणि हा अर्धवट राहिलेला जो प्लॅन आहे तो तुम्हाला कुठून कसा सुचला आणि अधिकाऱ्यांच्या प्रेशरमुळं का तुम्हाला उत्सुक काहीतरी नवीन करायचंय ह्याच्यामुळं ही संकल्पना आली का?
नाही, ह्याच्यामध्ये विचार करायला गेला तर 3 महिने झाले माझी नेमणूक विमानतळ वाहतूक विभागामध्ये सिनियर PI म्हणून आहे. संपूर्ण विमानतळ एरिया आम्ही पेट्रोलिंग म्हणा किंवा पायी म्हणा पहिल्यांदा बघून घेतला सगळा. याच्या अगोदर पण असे 2 वेळा प्लॅन झाले होते, तो अनसक्सेस झाले. तो अनसक्सेस होण्याची काय कारण, त्याच्या मागची कारण आम्ही शोधली. त्याच्यामध्ये सर्वपक्षीय राजकीय बैठक घेतली, कॉलनीतली प्रत्येक कॉलनी व्यापारीवाले सगळ्यांना बोललो, सगळ्यांची मतं जाणून घेतली आणि गेल्या वेळेला ज्या चुका झालेल्या आहेत त्या चुकाची पुनरावृत्ती टाळून हा कसा करता येईल एक संकल्प तयार केला. माननीय अप्पर पोलीस आयुक्त, माननीय DCP साहेब, ACP साहेब यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली 15 दिवस कंटिन्यू प्रॅक्टिस करूनच आपण हा निर्णय घेतलेला आहे. आणि मला वाटतंय हा पहिलाच निर्णय असा एअरपोर्टच्या अंतर्गत असेल असं वाटतंय मला, आणि तो 100% सक्सेस होईल. याच्यामध्ये अक्षरशः असं झालंय की कॉलनीतून जे रस्ते चालले आहेत किंवा माझे अंमलदार आहेत त्यांच्यावर अक्षरशः कॅमेरे सुरू आहेत, कोण कसा वागतंय सगळ्यांना सांगितलेलं आहे, नागरिकांशी सौजन्याने वागा. पहिले 8 दिवस, पहिले 8-10 दिवस कुणालाही दंड करू नका, रॉंग साइड येणारे वगैरे त्यांना समजून सांगा, सिनियर सिटीजन जे असेल त्यांना पण समजून सांगा. आणि जास्त दूरचं अंतर नाहीये, वॉकेबल आहे, 100-200 मीटर मध्ये होऊन जाते ते, आणि हे 100% सक्सेस होईल. स्थानिक आमदार तसेच माजी आजी आमदार, नगरसेवक इथल्या सगळ्यांना आपण विश्वासात घेतले आणि आज त्यांच्या हस्तेच आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे वनवेचा, आणि 100% सक्सेस होणार.
तर मागील देखील असंच करण्यात आलं होतं, परंतु ते सक्सेस झालेलं नाही म्हणून ते परत वन वे रद्द केला होता. मग आता काही नागरिकांच्या देखील सूचना आहे की तुम्ही हे वन वे करू नका. मग ते जे व्यावसायिक आहे, ते जे नागरिक आहे तिथले, त्यांचं असं म्हणणं आहे की नका तुम्ही वन वे नका करू, जे आहे तसं चाललंय तसं चालू द्या. मग त्याच्यावर काय आता उपाययोजना काय करणार?
याच्यामध्ये असं आहे, प्रत्येक जण आपला फायदा बघतोय की त्यांना असं वाटतंय की वन वे झाला तर माझ्या हॉटेलचा किंवा माझ्या दुकानाचा सेल व्यवस्थित होणार नाही. तसं होत नाही. आपण त्यांचं पण मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि प्रयत्न करायला काही हरकत नाही. असं होत नाही की शेतकरी जर शेती करतोय आणि त्या वर्षी पाऊस नाही पडला तर तो शेती सोडून देतो, असं नाही होत. बेबी अजून पोटात आहे, त्याला बाहेर तरी येऊ द्या. हा, बघूया आपण काय होतंय. 15 दिवस आपल्याकडे वेळ आहे, सुधारणा होतील, ब्लिंकर बसतील. नगर रोडला पण मला असाच विरोध झाला होता, पण तो सध्या आयडल रस्ता आहे, अक्षरशः वेळात काढलं होतं, पण सध्या तो आयडल रस्ता झालेला आहे. स्पीड लिमिट 45 मिनिटांना लोकांची वाढतायत.
त्याच्यात अपघाताचं प्रमाण कमी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि जागतिक लेवलची जी टॉमटॉम वाहतूकची संघटना आहे, जी संपूर्ण शहरांचं स्पीड लिमिट काढते, त्यांचा हाय त्यांनी सांगितलेलं आहे की तो सक्सेसफुल प्लॅन आहे म्हणून, तर हा पण 100% सक्सेस होईल. प्रयत्न करा, काही हरकत नाहीये. आणि माझी सर्व स्थानिक नागरिकांना आणि जे व्यापारी बंधू आहेत त्यांना विनंती आहे की थोडे दिवस मला सहकार्य करा, हे 100% सहकार्य होईल. Thank you.
नमस्कार. आज विमाननगर भागामध्ये वन वे ह्या कन्सेप्टनी आज एक विमाननगर भागामध्ये एक खळबळ माजवली आहे. ज्या झपाट्याने विमाननगर भाग जसं झपाट्याने वाढतोय, त्या झपाट्याने विमाननगर रहिवासी आणि काही राजकीय ज्यांनी प्रयत्न केले, आता करतायत, काही उत्सुक लोक आहेत ज्यांनी हा प्रकल्प केला पोलिसांच्याच सहकार्याने, ज्या उत्सुकतेने आज एका नवीन प्रोजेक्टला म्हणजे उद्घाटन झालेलं आहे, त्या अनुषंगाने आज आपण बोलणार आहोत की आता पाहताय तुम्ही की वन वे हा कन्सेप्ट, हा नियोजन आणलेला आहे. ज्या वेळेला माननीय नगरसेविका माननीय जगताप मॅडम होत्या, त्यांच्या मिस्टरांनी अर्जुन भैया जगतापनी प्रयत्न केले ते विमाननगर रेसिडेंटल जे अध्यक्ष आहेत सोसायटीच्या, अनिता मॅडम असतील, काही चेअरमॅन असतील, त्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी पूर्वी एक कन्सेप्ट केला, पण तो काही कारणास्तव तो पुढे ढकलण्यात आला. पण आज जेव्हा विमाननगरमध्ये खूप गर्दी व्हायला लागली, त्याच्यानंतर आज परत एकदा प्रयत्न झाला पोलिसांच्या माध्यमातून, सर्व पोलीस अधिकारी, आमचे रहिवासीचे सगळे अध्यक्ष यांच्या पुढाकाराने झाला. या विषयावर आज आपण माननीय बीजेपीचे शहर सचिव माननीय अर्जुनजी जगताप यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की अर्जुन भैया, ह्या जो कन्सेप्ट केला ह्याच्या मागे उद्देश काय आणि अडचणींना सामोरे जाण्यासाठी तुमच्याकडे काय काय तयार आहे?
आपल्या विमाननगर भागात वाढतं ट्रॅफिक आणि IT park असेल, शाळा असेल, कॉलेज खूप संख्या वाढलेली आहे. आता आम्ही इथं लहानपणापासून येतो. हिंदू कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या माध्यमातून हे रस्ते मोकळे वगैरे होते. आता खूप ट्रॅफिक वाढलेलं आहे. ट्रॅफिक वाढल्यानं आम्हाला जर विमाननगरचे सर्व रहिवासी आणि हनुमंतेताई असतील, पवन भैया असतील, विनोद भैया असतील आणि आपले उमेश गलांडे साहेब असतील, सर्वांनी विमाननगरच्या रहिवाशांनी हे सहकार्य जे विमाननगरचं वन वे करण्याचा, वन वेच्या व्यतिरिक्त आम्ही खूप सारे ट्रॅफिकच्या सोल्युशनसाठी बरंच काही ड्रॉइंग्स वगैरे बनवलेले आहेत. हे आता ट्रायल बेसवरती चालवलं आहे, चालू केलेलं आहे वन वे. तर आपल्याला सर्व विमाननगरच्या नागरिकांना आणि खासकर व्यापारींना ही विनंती आहे की त्यांनी आम्हाला सर्व विमाननगरच्या रहिवाशांना हे वन वे साठी सहकार्य करण्यात यावं आणि त्यांच्या ह्याच्यासाठी पण आम्ही जे काय त्यांचं जे सूचना असतील, त्यांचे काय सजेशन असतील, काय ऍडवाइस असतील, ते पण आम्ही सर्वजण विमाननगरचे रहिवासी असेल, पोलीस असतील, आपण सर्वजणांनी मिळून तो त्याचं सजेशन जे काय लोकांचे आहे ते आम्ही आपण सर्वांनी मिळून ते प्रयत्न करू. आणि खासकर मी आपले जे ऍडिशनल कमिशनर आहेत मनोज पाटील सर, DCP Himmat Jadhav साहेब आणि PI Ravindra Kadam साहेब यांचं मी खूप खूप धन्यवाद करेन विमाननगरच्या रहिवासी म्हणून सनी. आणि त्यांच्यामुळे आपल्याला हे डेअरिंग भेटली आपल्या विमाननगरच्या लोकांना हे इम्प्लिमेंट करण्यासाठी, जे खूप मोठे आम्हाला त्रास होता हे या गोष्टी इम्प्लिमेंट करण्याचा, हे त्यांच्यामुळे आम्हाला ताकद भेटली आणि हे इम्प्लिमेंट झालं. आज पहिलाच दिवस आहे, आत्ताच सुरुवात झालेली आहे. आत्ताच त्यांचं आमदार बापूसाहेब पठारे असतील, आपले भागातले सर्व सोशल वर्कर असतील, काही सोसायटीतले रहिवासी आणि त्यांच्या समोर उद्घाटन झालेलं आहे. आपण सर्वांना परत एकदा सूचना देतो आणि रिक्वेस्ट करतो की त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, एवढं बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद. आज ज्या विमाननगर असोसिएशन, ज्या सोसायटीच्या सगळ्या अध्यक्षांना एकत्र घेऊन, नागरिकांना एकत्र घेऊन जसं त्यांनी पुढाकार घेतला आणि काम केलं, त्यांचे दोन शब्द ऐकू आज आपण.
हे राजकीय पक्षाचे जे लोक आहेत ते सगळे आमचे विमाननगरचेच आहेत, म्हणून आम्ही यांना खूप सपोर्ट केलेला आहे. तेही आम्हाला वारंवार सपोर्ट करत असतात. पण हा वन वेची खूप गरज होती विमाननगरमध्ये, कारण ट्रॅफिकमध्ये 30 मिनिटं अडकण्यापेक्षा एक राऊंड घेऊन घरी लवकर पोचणे हा केव्हाही सोयस्कर आहे. तर हे आमचं पूर्ण टीम वर्क होतं. तर मी सगळ्या टीमचा आभार व्यक्त करते की आम्ही सगळे एकत्र आलो आणि आम्ही हे करून दाखवलं.
तुम्ही काय दोन शब्द बोलणार की या विषयावरती, जो एकेरी झालंय ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ये एक बहुत ही रिक्वायर्ड था वन वे का और बहुत सालों से जहां पर ऐसी सिचुएशन थी कि एक जगह से विमान नगर में ही आपको अगर 1 किलोमीटर चलना है शाम को तो it used to take about maybe 60-70 minutes, यानी कि एक घंटे के ऊपर चले जाता था. ऐसी सिचुएशंस हमने देखी है जहां पर एम्बुलेंस अटक गई है एक जगह पे 30-30 मिनट के लिए. मतलब अनफॉर्चुनेट ऐसे सिचुएशंस में किसी को हार्ट अटैक आया, मैं कहता हूं कि वो हॉस्पिटल भी नहीं पहुंच सकता था. तो मैं पर्सनली सारे ही पॉलिटिकल कॉरपोरेटर्स का, एग्जिस्टिंग एमएलए का, सोशल वर्कर्स का, सबका बहुत बहुत thank you बोलता हूं, पुलिस डिपार्टमेंट का, जिन्होंने ये करके दिखाया और मैं
3 मंथ बिफोर, मैं थोड़ा हिंदी मराठी थोड़ा तकलीफ है. 3 मंथ बिफोर मैं कैलाश सुपर मार्केट चौक पे एक एम्बुलेंस अटक हुआ. 20 मिनट्स वहां पे ये एम्बुलेंस Stuck हो गया. उसी दिन से मैं अनिता मैडम को साथ और अर्जुन भाई के साथ सबके पीछे पड़ा हूँ. We have to anyway do this because वो एम्बुलेंस देख के really I felt very bad. So when we have to do something, unless वो 20 मिनट्स है वो कैलाश सुपर मार्केट चौक पे it has got stuck. So that day onward we are, that day or not that day onward, many years we are working, but that day onward we are very hardly working to get this done. So thank you for all the team, all party. Pina, there is no party, nothing. All parties were supporting for this. It was, yeah, thank you.